नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत कटाची आमटी. ही पहा, इथं आपण आमटी बनवलेली आहे अगदी सातारा पद्धतीने. माझ्या घरी जशी बनवतात त्या पद्धतीने मी आज इथं आमटी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. झणझणीत अशी चमचमीत आमटी ही होते. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. अर्धा किलो पुरणाची डाळ मी शिजवून घेतली आणि ती डाळ पूर्णपणे गाळणीच्या साह्याने गाळून त्याचा कट काढून घेतला. घट्टसर आता इथं आपला कट तयार आहे. आता आपण मसाले भाजून घेऊया. एक मिडियम साईजचा कांदा मी घेतला. 2 चमचे तेलावरती हा कांदा छान मऊसर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजत आला की त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घेऊया. सुकं खोबरंही उभे काप करून घेतले मी आणि खोबऱ्याचे काप करून हा खोबरं आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकत असाल, 1 चमचा तेलावरती हे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. आता कांदा खोबरं आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये खडे मसाले भाजून घेऊया. 1 चमचा धणे, अर्धा चमचा शहाजिरे घेतलं आपण, 1 चक्री फूल घेतलं, 1 काळी वेलची घेतली, 1 हिरवी वेलची घेतली, दगडफूल थोडंसं घेतलेलं आहे, 2 लवंग, 4 लवंग घेतल्या, 4 मिरीदाणे घेतले आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतले. आणि ह्या गरम मसाल्यामुळे, खड्या मसाल्यामुळे आमटीला फार छान चव येते, करून पहा तुम्ही. आता हा सगळा मसाला एका साईडला आपल्याला काढून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण लसूण, आलं आणि टोमॅटो घेतलेला आहे. लसूण, आलं आणि टोमॅटो ही ओलसरपणा जाईपर्यंत थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं. पाहू शकत असाल, फक्त 1 चमचा तेलावरती हे सगळे मसाले मी भाजून घेतलेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरला लावून याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि अगदी अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कटाची आमटी बनवाल, अप्रतिम चवीची ही आमटी होते, करून पहा तुम्ही. आता याच्यामध्ये मला कोथिंबीरीच्या काड्या मी घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं मी काड्या ज्या कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत त्या कोथिंबीरीच्या काड्यांनीही ह्या जो वाटण आपण बनवतोय आणि आमटी बनवणार आहे फार छान चव येते. 1.5 पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी करायची. पूर्णपणे फोडणी छान तडतडली की आपण वाटलेलं वाटण तेलामध्ये घेऊया. थोडंसं तेलाचं प्रमाण कटाच्या आमटीला जास्ती ठेवा, कारण जेवढा आपल्या आमटीला तरी येईल कटाच्या आमटीला तेवढी आमटी चवीला अप्रतिम होते. आता 1 चमचा मी घरगुती मसाला याच्यामध्ये घेतला, जो आपण रोजच्या वापरातला मसाला आहे. सातारा पद्धतीने मसाला इथं मी वर्षासाठी आम्ही करून ठेवतो, तो मसाला घेतलेला आहे. 1 चमचा मसाला घेतला. आता याच्यामध्ये जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तोही 1 चमचाभर घ्या. छान अगदी गावरान चवीची आमटी होते. आता हा पूर्णपणे मसाला आहे, हा तेल सोडेपर्यंत आपल्याला भाजून परतून घ्यायचा आहे. 1.5 पळी तेल घेतलं आहे मी आणि 1.5 पळी तेलावरती हे वाटण सगळं आपण परतून घेतोय. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे.
आपलं वाटण भाजून झालं, ते मसाला छान परतून झाला की आपण कट जो काढलेला आहे तो कट फोडणीला टाकूया. जेव्हा आपण कट काढतो किंवा आपण डाळ गाळून घेतो पुरणाची डाळ, तर थोडीशी जी शिजलेली डाळ असते ती शिजलेली डाळ ही कटामध्ये थोडीशी घ्या तुम्ही, म्हणजे आमटी चवीला छान होते आणि आमटीला दाटसरपणा येतो. पाहू शकत असाल, आता जेवढं मला पाणी हवं आहे तेवढं पाणी मी घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं आणि तेवढ्या पाण्यावरती आता ही आमटी आपल्याला उकळून द्यायची आहे. हे पहा, अर्धा किलो पुरणाची डाळ मी शिजत घातली होती आणि अर्धा किलो डाळीचा हा आपण कट काढून घेतलेला आहे. आता आमटी छान आमटीला उकळी आली की आपण इथं पुरणाचा थोडासा लिंबा एवढा गोळा मी घेतलेला आहे आणि पुरणाचा गोळा मी ह्या आमटीमध्ये मिक्स केलेला आहे. अगदी गूळ, आपल्या पुरणामध्ये गूळ असतो, चण्याची डाळ आहे, त्याच्यामुळे आमटी घट्टसर तर होतेच, पण गुळामुळे आमटीला छान गोडसरपणा, तिखट गोड आमटी छान चवीला होते. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घालून ही कटाची आमटी खाण्यासाठी तयार आहे. अगदी गरमागरम पुरणपोळीबरोबर खा किंवा इंद्रायणी भाताबरोबर ह्या आमटीची चव किंवा बासमती भाताबरोबर ह्या बासमती तांदळाच्या भाताबरोबर ह्या आमटीची चव अप्रतिम लागते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.